नमस्कार, मी हेमंत शेंडे. India Dastak News TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
पठाणपुरा व्यायामशाळेच्या वतीने गेल्या 3 दिवसांपासून मुलं आणि मुलींसाठी आयोजित केलेल्या कबड्डी स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. अंतिम सामन्यात जिंकण्यासाठी खेळाडूंचे डावपेच, सांघिक भावना आणि त्यानंतर त्यांनी केलेला विजयी जल्लोष जवळून पाहता आला. माझे सहकारी कुणाल चहारे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी घेतलेल्या पुढाकाराचं कौतुक यावेळी वडेट्टीवारांनी केलं.
है सबके होठों पे उसकी कहानी, दुनिया है उसकी दीवानी. छोटे से कद में हिम्मत है इतनी, जितना समंदर में पानी. ताकत का, शोहरत का वो खजाना, चलता है पीछे जमाना. उसकी नजर से बचता न कोई, ऐसा है उसका निशाना. खुददार है वो.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.